व्यासपीठावर शिवव्याख्याते ज्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आणि छत्रपती शिवाजी महाराज खऱ्या अर्थानं जनमानसामध्ये खास करून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम केले आदरणीय नामदेवराव जाधव आहेत, ज्यांनी या शहराचं महापौरपद भूषवलं. एका वेगळ्या समाजातून येत असताना प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांनी ती जबाबदारी दिली आणि ती त्यांनी पार पाडली. ते आमचे मित्र कविचंदजी भाट, माजी नगरसेवक माझे मित्र नारायण बरोडे, या शहराचे शिवसेनेचे प्रमुख निलेश तरस, माझे चिरंजीव विश्वजित बारणे, या संस्थेचे अध्यक्ष धनाजी बारणे, मधुकरराव कंद, ज्ञानेश्वरराव दळवी या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावर ज्यांना पुरस्कार देण्यात येणार आहेत ती सर्व पुरस्कार्थी या ठिकाणी उपस्थित. त्यांनी त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम केले आणि त्यांनी या संस्थेच्या माध्यमातून पुरस्कार स्वीकारला, त्याबद्दल त्यांचा देखील मनस्वी आभार व्यक्त करतो. खरं तर गेले अनेक वर्ष या नगरीतील अनेकांना हा पुरस्कार देण्याचं कार्य या संस्थेच्या माध्यमातून केलं जात आहे. मला देखील अनेक वर्ष राजकारणामध्ये या शहरामध्ये झाले. मी जवळपास 20-22 वर्ष नगरसेवक म्हणून पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये काम केलं. माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात कैलासवासी प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्यामुळे झाली. त्यांचा कार्यकर्ता म्हणून आणि ते आमचे मार्गदर्शक म्हणून मी राजकारणामध्ये आलो. राजकारणामध्ये येण्याच्या अगोदर रामकृष्ण मोरे साहेब कायम सांगायचे की आपण आपल्या स्वकर्तृत्वावरती आपला इतिहास लिहायला शिकलं पाहिजे. आपण जर स्वतः केवळ राजकारणामध्ये येत असताना केवळ एका हवासापोटी जर राजकारणामध्ये आलो तर आपण चिरकाल ते टिकू शकत नाही. आणि म्हणून त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीच्या कालावधीमध्ये मी पतसंस्था काढली, नंतर शाळा काढली आणि सामाजिक जीवनामध्ये झोकून देऊन नंतर राजकारणामध्ये आलो आणि 20 वर्ष जवळपास पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये टिकलो. एक इतिहास घडला. मी 42 दिवस स्थायी समितीची निवडणूक त्यांच्या मार्गदर्शनाखाली लढलो. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख, प्राध्यापक रामकृष्ण मोरे आणि मी स्थायी समितीचा अध्यक्ष आमची सत्ता नसताना देखील झालो आणि तिथून माझ्या राजकीय जीवनाला कलाटणी मिळाली. पुढे त्यांनीच मला महापालिकेमध्ये विरोधी पक्ष नेता केलं. मी 4 वर्ष 5 वर्ष विरोधी पक्ष नेता म्हणून काम केलं. सभागृहामध्ये गटनेता म्हणून 10-15 वर्ष काम केलं आणि अशा तऱ्हेनं तो पाया माझा मजबूत झाला. आणि म्हणून मी लोकसभेमध्ये पोचल्यानंतर या देशाच्या जवळपास 135 कोटी जनतेतून 543 खासदार निवडून जातात देशभरातून आणि त्याच्यातून मी एक तुमच्यातीलच सर्वसामान्य खासदार म्हणून त्या ठिकाणी गेल्यानंतर पहिल्या दिवसापासून संसदेच्या कामकाजाच्या बाबतीमध्ये समजून घेऊन त्या ठिकाणी अभ्यास करून ती सर्व समजल्यानंतर त्या ठिकाणी जास्तीत चर्चेमध्ये सहभागी होऊन आज देशाच्या संसदेमध्ये टॉप 10 पहिल्या 10 खासदारामध्ये ज्यांचे नंबर येतात, माझा तर पहिला आणि दुसराच येतोय, तिसरा पण गेला नाही कधी, पण पहिला नंबर किंवा दुसरा नंबर. उद्या मला दिल्लीमध्ये ज्या 10 खासदारांना पुरस्कार देण्यात येणार आहे त्या पुरस्कारामध्ये माझं स्थान टिकून येईल आणि उद्या मला पुरस्कार त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून उद्या मी सकाळी जसं चव्हाण साहेबांनी उल्लेख केला, मी उद्या दुपारी त्या ठिकाणी पुरस्कारासाठी जाणार आहे. शेवट तुमचं प्रेम, तुमच्या माध्यमातून मिळालेला आशीर्वाद आणि त्या आशीर्वादाच्या जोरावरती मी या संपूर्ण कारभारामध्ये किंवा या राजकीय चढाओढीमध्ये मी त्या ठिकाणी पोचू शकलो, त्या ठिकाणी जाऊ शकलो, काम करू शकलो. आणि म्हणून माझ्या जीवनामध्ये जे जे नेते मला मिळाले, जे जे नेत्यांचे सहकार्य आणि त्यांचा आशीर्वाद मिळाला, त्यांचं मार्गदर्शन मिळालं, ते माझ्या जीवनामध्ये मी कधी देखील विसरू शकणार नाही. काम करत असताना गेल्या जवळपास 28-29 वर्षामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करत असताना खूप प्रामाणिकपणे काम केलं आणि म्हणून जनतेने मला स्वीकारलं. माझ्या सगळ्या निवडणुका आपण डोळ्यापुढून पाहिल्यात, त्याच्यामध्ये मी मुळात जाणार नाही, परंतु या माध्यमातून काम करत असताना आपण काहीतरी समाजाचे देणे लागतो म्हणून या संस्थेच्या माध्यमातून या शहरातील अनेक मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान व्हावा, त्यांना सन्मानित करावं या दृष्टिकोनातून या संस्थेच्या वतीनं अखंडपणे जवळपास 15 वर्ष आपण या पुरस्कार देतो. त्याच्यामध्ये अनेक मान्यवर पुरस्कार्थी या ठिकाणी आले आणि पुरस्कार देणारे नेते मंडळी, अनेक कलाकार या माध्यमातून आले. परंतु हे सगळं होत असताना आज जे दोन्ही व्यक्ती आहेत किंवा दोन्ही मान्यवर आहेत हे अति उंचीचे आहेत. कारण डॉक्टर सदानंदजी मोरे यांनी अनेक पुस्तकं लिहिली. साहित्याच्या माध्यमातून समाजाला एक दिशा दाखवण्याचं काम, समाजाला जागृत करण्याचं काम आपण करता. आणि आपला स्पष्ट वक्ता जो मराठा आंदोलनाच्या वेळी आम्ही पाहिला, आपल्यात कधी देखील परिस्थितीला सोडून काही जरी असलं तरी आपलं वक्तव्य नसतं, स्पष्टपणे बोली आपली, स्पष्टपणे आपलं सांगणं. आणि म्हणून आम्हाला डॉक्टर सदानंद मोरे हे भावतात. मी ज्यावेळेस प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्या डेक्कनला घरी जायचो आणि मला आठवतंय की सरांना कुठल्याही प्रकारची अडचण आली तर ते फोन लावायचे, तुम्हाला बोलून घ्यायचे आणि त्यांच्याकडून तुम्ही माहिती घ्यायची. मी सरांच्या बरोबर खूप फिरलो खरं तर ते खासदार असताना, आणि तो अनुभव तरी माझ्या जीवनामध्ये तो मिळाला. कार्यकर्त्याला बळ देणारा नेता कसा असावा, कार्यकर्त्याची कदर करणारा नेता कसा असावा, प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्याकडून शिकावा. या नाट्यगृहाला सुरुवातीच्या कालावधीत पिंपरी चिंचवड प्रेक्षागृह असं नाव होतं. त्यांच्या निधनानंतर मीच ते प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्या नावानं नाट्यगृहाला नाव देण्याचं काम केलं. या शहरासाठी त्यांचं योगदान देखील खूप आहे आणि म्हणून आपण या पुरस्काराच्या साठी आपण सर्वजणांनी आलात, खास करून डॉक्टर सदानंदजी मोरे समर साहेब आपण आलात, आपलं मनस्वी आभार व्यक्त करतो. व्यासपीठावर अनेक मान्यवर आहे. मी अधिक आपला वेळ घेणार नाही, कारण डॉक्टर सदानंदजी मोरे यांना या ठिकाणी बोलायचं, आपल्याला पुरस्कार देखील द्यायचा आहे. परंतु या सगळ्या जडणघडणीमध्ये काम करत असताना या शहराला किंवा आणि मावळ लोकसभा मतदारसंघाला न्याय देण्याच्या संदर्भामध्ये गेले 10 वर्ष सातत्याने केले, अनेक योजनांच्या बाबतीमध्ये काम केले, अनेक केंद्र सरकारच्या योजना या शहरामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये आणण्याचं काम केलं. आपण काम करत असताना जनमानूस आणि या नगरीतला प्रत्येक माणूस डोळ्यापुढे ठेवून काम केलेले, सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवून सातत्यानं आपण वावरत आलेले आणि म्हणूनच या मावळ लोकसभा मतदारसंघाची मतदारसंख्या आता जवळपास 25 लाखाच्या वरती गेली. प्रचंड मोठा मतदारसंघ असणारा, चिंचवडपासून ज्याची सुरुवात होती आणि गेटवे ऑफ इंडियाच्या समोर घारापुरी बेट आहे, ते छोटंसं बेट आहे, एलिफंटा लेणी ज्याला म्हणतात, त्या लेणीपर्यंत माझा मतदारसंघ आहे. मला दोनच गोष्टीचा मी उल्लेख करेन की अनेक कामं होतात, परंतु जी कामं स्मरणामध्ये राहतात, त्या घारापुरीला 70-72 वर्ष लाईट नव्हती. मी समुद्राखालून 12 किलोमीटर लाईट त्या बेटावरती पोहोचवण्याचं काम केलं. मला जर विचारलं, पिंपरी चिंचवड शहर आज 35 लाखावरती पोहोचलंय, पनवेल महापालिका जवळपास 15-20 लाखापर्यंत पोहोचली, शहरामध्ये सुविधा मिळतात. परंतु एका गोष्टीचा उल्लेख करून मी माझं भाषण थांबवणार आहे. माझ्या मतदारसंघामध्ये आदिवासी भाग पण मोठ्या, जशा शहरी भाग आहे 60-65% तसा आदिवासी भाग मोठा आहे. आणि राजकारणी व्यक्तीची मानसिकता अशी होती की मला पडणारं मतदान किती आहे, मला मतदान उद्या किती पडणार, आणि त्याच्यावरती तो लक्ष केंद्रित करतो. परंतु त्या आदिवासी भागामध्ये आज देखील लाईट नाही, रस्ते नाही, की ज्या आदिवासी भागामध्ये पाड्या म्हणून पाडा असतो त्या पाड्यामध्ये राहतात. मी एकदा कर्जत तालुक्याच्या दौऱ्यावरती होतो, संध्याकाळची वेळ होती, 5-5:30 वाजता मी त्या भागातून येत असताना मला माझा कार्यकर्ता म्हणला की काही आदिवासी बांधव आपल्याला भेटणार आहे, थोडं दिवस मावळतीला आला होता आणि आमच्या ताफा गाड्याचा थांबला. सगळे आदिवासी बांधव आले होते आणि त्यांनी मला विनंती केली की गेले अनेक वर्ष आम्हाला लाईट नाही, आम्ही ज्या ठिकाणी राहतो एखादा आजारी किंवा एखादी बाळंतीण न्यायची असेल तर आम्ही जोडी करून त्या ठिकाणून खाली आणतो, आमची परिस्थिती अवघड आहे. फक्त आमच्या पाड्यावरती 100 लोक, 150 लोक, 50 लोक अशाच पद्धतीने राहतात आणि त्यामुळं आमच्याकडे सर्वांचं दुर्लक्ष आहे. मी त्यांच्या हातातला कागद घेतला. मला तो कागद वाचत असताना वहीच्या कागदातून फाडलेला आणि कुणीतरी शाळेतल्या मुलांनी, त्यांच्यातल्या कुणीतरी शाळेतल्या मुलांनी तो कागदावरती लिहिली होती त्यांची समस्या. मी वाचली आणि मी त्यांना सांगितलं, जसं पुढारी उत्तर देतात तसं मी उत्तर दिलं. मी म्हटलं मी पाहतो, मी करतो म्हणलो. आणि मी लगेच मी जाण्याचा निघालो तसा पाठीमागे एक जरा थोडा झिंगत होता आणि तो म्हणला ठीक आहे, म्हणला लय आलं लय गेलं, तुम्ही केलं तर केलं, नाही तर तुम्ही गेलं म्हणलं. मला तो शब्द लागला त्यांचा की गेले अनेक वर्ष हे देखील अनेकांकडे गेले असते. आणि मी त्याचा पाठपुरावा केला. तुम्हाला मी सांगतो, फॉरेस्टच्या जागेतून एखादी विकास कामाची लाईट नेणार असेल, रस्ते नेणार असेल तर या देशामध्ये फॉरेस्टचं कार्यालय भोपाळला आहे. एकच एकमेव कार्यालय. प्रस्ताव जातो जिल्हाधिकाऱ्याकडे, जिल्हाधिकारी शासनाकडे पाठवतो, शासन ते भोपाळच्या कार्यालयाला पाठवतो, अशी ती सगळी प्रक्रिया आहे. आणि मी त्याचा सातत्याने पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर माझी भोपाळला एक दिवस मिटिंग होती, ती फाईल तिथे गेली होती. मी त्या भोपाळच्या कार्यालयामध्ये गेलो. जे अधिकाऱ्यांशी मी भेटल्यानंतर त्यांच्यावर फोनवर देखील बोललो होतो. तर तो अधिकारी मला म्हणाला, MP महोदय जी, मेरे कार्यालय में इस काम के लिए आने वाला पहला MP है. आणि त्यांनी मला 8 दिवसामध्ये त्याची परमिशन दिली. मी तुम्हाला सांगतो, केंद्र सरकारच्या दीनदयाळ ग्रामज्योती योजनेच्या माध्यमातून मी 27 कोटी रुपये मंजूर करून आणले आणि त्या कर्जतच्या तुंगी भागोचीवाडी अशा आदिवासी भागामध्ये लाईट पोचवण्याचं काम केलं. ज्यावेळेस मी लाईट पोचवली त्या ठिकाणी तो सगळा समाज खाली आला होता आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला आता लाईट पोचवली तुम्ही, स्वतः माणूस आहे, एक काम केलं की दुसऱ्या पण कामाची मागणी करतो. आणि मला सांगितलं की त्या रस्त्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. तो रस्त्याचं काम म्हणजे एकदम पहाडीच काम होतं आणि मी त्या रस्त्याचं काम नंतर 1.5 वर्षामध्ये पूर्ण केलं आणि पहिली गाडी त्या होती माझी गाडी नाही, पहिली जाणारी गाडी. मी सांगायचं तात्पर्य एवढंच की आपण जर असं मताचं राजकारण करत बसलो तर या ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये किंवा ज्यांना दुर्लक्षित आहे शासनाच्या योजनेतून ती कधी देखील त्या पूर्ण होऊ शकणार नाही. आणि म्हणून मी त्या लोकांवरती लक्ष केंद्रित केलं. आज जर मला विचारलं कोणी की तुम्ही काय काम केलं, तर मी सांगत काम केलं की ज्या माणसाला खऱ्या अर्थाने गरज होती त्या माणसाला गरज पोचवण्याचं काम, त्यांना सुविधा देण्याचं काम केलं. त्याच्यात मला आनंद आहे. त्याला माझा स्वतःला चांगलं वाटतं. आणि मग अशा अर्थानं या संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघानं प्रचंड काम केले आपण. मी कामाच्या बाबतीत मी अधिक सांगणार, पण माझ्याकडून जे चांगलं काम झालं त्या कामाचा उल्लेख या ठिकाणी मी मुद्दा म्हणून केला, कारण मला शिकवण ह्या राजकारणामध्ये आल्यानंतर एका चांगल्या नेत्यांची मिळाली आणि मला आनंद आज या गोष्टीचा होतोय. त्या नेत्याच्या घराण्यातलं, त्या वंशातलं व्यक्तींच्या हस्ते आज तुमचा पुरस्कार होता आणि मोरे साहेब तुम्ही या कार्यक्रम स्वीकारला. खरं तर या कार्यक्रमाला रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे येणार होते आणि आज भारतीय जनता पक्षाचं त्यांचं अधिवेशन उद्यापासून दिल्लीमध्ये लावलंय आणि शिवसेनेचं अधिवेशन माझं आज उद्या 2 दिवस कोल्हापूरला आहे, त्यामुळे कुठलेच नेते नव्हते. त्यामुळं सदानंद मोरेंना मी विनंती केली आणि आपण ऐनवेळी वेळ दिला, त्याबद्दल आपलं मनस्वी आभार व्यक्त करतो. पुनश्च एकदा आपल्याला सर्वांना ज्यांनी ज्यांनी पुरस्कार स्वीकारण्यासाठी या ठिकाणी वेळ दिला, माझे सगळे सहकारी ते माझ्या नावानं हा संपूर्णपणे सोशल फाउंडेशन चालवतात, त्यांना मनस्वी धन्यवाद देतो. अहोरात्र गेले 16 वर्ष या कार्यक्रमाचं आयोजन करून या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेकांना शेवट पुरस्कार मिळाला म्हणून तुम्ही मोठे होताल असं नाही, पुरस्कार नाही तुम्हाला प्रेरणा मिळते आणि त्या प्रेरणेतून आपण काम करताय. आज अनेक जण या ठिकाणी आमच्या डॉक्टर वाचा सुंदरजी की त्यांनी अनेक म्हणजे अनेकांना कर्णबधीर असणाऱ्या अनेकांना अनेक म्हणजे ज्याची किती डॉक्टर किती जणांना तुम्ही ऑपरेशन केली, 250 लोकांची ऑपरेशन करून फ्री त्यांना नॉर्मल करण्याचं काम केलं. असे अनेक जण पुरस्कारर्थी, पण तुम्हाला मी नमन करतो की तुम्ही पुरस्कार स्वीकारला आमच्या संस्थेच्या माध्यमातून आणि म्हणून सगळ्यांच्या नावाचा उल्लेख करत नाही, वेळ बराच झालेला आहे. पुन्हा एकदा सर्वांना मनस्वी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जय महाराष्ट्र.